नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 15 संख्यांचे घन पाहणार आहोत. संख्या घन: 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729, 10चा घन 1000, 11चा घन 1331, 12चा घन 1728, 13चा घन 2197, 14चा घन 2744, 15चा घन 3375.